आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ, आजही देतो.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख raj thackeray यांच्या राजकीय युतीच्या चर्चेला आता अधिकच वाव मिळालाय. दोन्ही ठाकरे बंधू परदेश दौऱ्यावरून परतले आणि त्यानंतर चर्चांच्या लाटेनं राज्यभरात धुमाकूळ घातला. उद्धव ठाकरे या युतीसाठी सकारात्मक असून त्यांचा विश्वास आहे की निर्णय राज ठाकरेंना घ्यायचा आहे. यावर संजय राऊत यांनी थोडक्यात सांगितलं की राज ठाकरेंनी चर्चेची सुरुवात केली आहे. आता युती करण्यास आम्ही तयार आहोत, पण निर्णय राज ठाकरेंनी घ्यायचा आहे.
आता ठाकरे बंधू आलेले आहेत, तर raj thackeray उद्धव ठाकरे एकत्रीकरणाच्या किंवा युतीच्या चर्चेला आता पुढे सुरुवात होईल का?
सुरुवात कोणी केली होती? सुरुवात कोणी केली होती? या चर्चेला सुरुवात कोणी केली? प्रतिसाद कोणी दिला? सुरुवात कोणी केली? सुरुवात raj thackeray यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ, आजही देतो. आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक प्रतिसाद यावा आणि त्यानंतर पुढची बोलणी सुरू होतील?
नाही बघा, मी असं म्हणतो की अजून त्यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत, 2 दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले, हे त्यांचे जे काय जुने नाते गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना.
ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे राज्याच्या राजकारणात मोठ्या बदलाची शक्यता निर्माण करतंय. एकत्र येण्याने राज्यातील ठाकरे फॅक्टर अधिक प्रभावी होईल आणि जनता एकत्र येणाऱ्या पक्षाला सकारात्मक प्रतिसाद देईल. महाराष्ट्रात ठाकरे नावावर एक विशिष्ट सत्ता आहे आणि युती केल्यास तो फॅक्टर अधिक मजबूत होऊ शकतो, असा विश्वास व्यक्त केला जातोय. काळाची दिशा पाहता जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर त्याची राजकीय फळं कशी आणि कुठे पडतात हे पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.